आणि जेवण झाल्याच्या नंतर मी निघणार आहे हैदराबादसाठी. आता आम्ही बाय या हैदराबादला. बाय सोना, जाऊ सोना, बाय. दिवाळीला या सोनू. चल, रडू नको. मी खरंच नेते, दिवाळीला नेते तुला. ओके, हा ठीक आहे.
आम्हाला 2 दिवसासाठी यायचं नाही अमय.
बोर व्हायले. छान वाटायले रानू.
खूप छान वाटायले. आज आम्ही जात आहोत
हैदराबादला.
हैदराबादला. हाय, आज आम्ही हैदराबादला जात आहोत. मला एक
बसलो आहोत ट्रेनमध्ये, आता जात आहोत हैदराबादला.
नाही, ते फाडताना पडलं.
इकडे बघा. काय खायला?
गुफा आलंय. दोन तीन गुफा.
चॉकलेट पावडर.
नाही, असं आलंय. तीन गुफा. रानू, एकदा खाऊन बघ जरासं.
पोचल्या घरी, लय उशीर झाला. कसं वाटलं दक्षू? आ
खूप आवडलं.
हा, बरं.
बघ हे असं.
तू तुला काय लावलंय?
लिपस्टिक.
कोणत्या कलरचा?
इकडे तुला बुट लावते.
रेड.
छान वाटायला तुला?
हो.
जमान अशी.
सुंदर. आता राणाला लिपस्टिक लावायला.
भरपूर. हे बघा. आणि वारच खूप छान थंड सुटला आहे वारं. ही आहे भाची, आलेली आहे माझ्यासोबत हैदराबादला. कसं वाटायला पिहू?
चांगला.
इकडं बघ, छान वाटायले?
हा.
हा, आज लई तयार झाली छान. कुठे जायचंय?
डान्स करायचं.
डान्स करायचा आहे?
हां.
करती?
हां.
ओके, चला तर मग आता बनवूया रील्स. आणि ही पण भाची बघा, ही पण आली आहे सोबत. कसं वाटायले येऊन हैदराबादला रानू?
खूप छान.
छान वाटायले?
हो.
आज लई रेडी झाली, खूप छान तयार झाली. काय करणार आहेस? डान्स करणार आहे.
डान्स करणार.
ओके, ये पिहू ये. हे बघा, दोघी रेडी झालेले आहेत. तर चला तर मग आपण काढूया व्हिडिओज.
तर सगळे माझं पित आहोत.
हे दाखव.
बनवणार आहे खीर. तर तूप घेतलं आहे 2 चम्मच आणि काजू बदाम त्यात छान लालसर भाजून घेणार आणि नंतर दूध ओतणार. तर मी दूध टाकून घेतलं आहे. आता याला छान उकळी येऊ देणार आणि याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकणार आणि नंतर थोडंसं भात बारीक करून भात टाकणार. तर झाली आपली भाताची खीर तयार होईल. तर टाकली आहे याच्यामध्ये 1 वाटी आणि थोडीशी साखर. आता याला मिक्स करून घेणार.
बरं, हे मोजून दाखव बरं. किती आहे ते बघ.
तर भात पण मी बारीक मिक्सरला वाटून टाकला आहे. आता एक उकळी काढून घेणार, मग आपली खीर तयार झाली. तर झालेलं आहे रेडी ताट. आता आम्ही जेवण करून घेतो.
बघले तिथं. बघ ना जाणे.
तर आता जेवण करून घेतो आम्ही.
बदलाय.
मुलांचं जेवण झालेलं आहे, ते खेळत आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.